Good morning everyone, welcome to the new vlog. आणि आज व्लॉग काढायचं रिझन तर तुम्हाला माहितीच असेल, कारण की उद्या बाप्पाचं आगमन होतं आहे आणि आज आहे हरतालिकेची पूजा. मी योगिता मावशींसोबत चालले पूजेला. सो पूजेचे तर फुटेज I don't know मी देऊ शकते की नाही, कारण की तिकडे कोण नसेल. आणि खूप आतुरतासुद्धा आहे की कधी आगमन करतो, कधी ते डेज चालू होतात. आणि खूप महिन्यापासून वाट बघत होतो आणि फायनली ते डेज आले. तिथून आम्ही शंकराच्या मंदिरात जाऊ, पाय वगैरे पडू आणि मग घरी येऊन बाप्पाच्या आगमनाची तयारी करू. So C you. And मी बड्डेचाच आउटफिट घातला आहे आज. So let's go. Just पूजा संपली आणि आम्ही घरी आलो. आता वाजलेत 12 आणि आता आम्ही डेकोरेशन करतोय. आणि आज माझी बाबूसुद्धा येणार आहे, रिदिया. सो तुम्हाला मी ते येणार आहे यावेळेस, नाहीतर ती गणपतीच्या दिवशीच येते, म्हणजे दादा आणि वहिनी. सो यावेळेस ते लवकर येणार. So decoration mood on. तिथून हां, ते मग आतमध्ये घेऊ. हुशार आहेस रे तू.
एवढंच कर.
काय नाही.
मग आता जेवायला तुम्हाला काय केलं?
काय आमचं चालू आहे सगळं जेवण.
त्यांचा काय खाता पिता सगळा फिरता दवाखाना.
चालू असतं. काल मी सरकारी दवाखान्यात.
का असेच काय रे?
ही नाही घेऊन यायची शोभाई शाळेत.
हा, भक्ती दोन
पिंटीची फुलं हातात.
तो मारला तो बघ. तो मारला तो राजे ह्याला पंजाबला.
भारी वाटते मला. भारी वाटतंय.
इथे पण क्लिप लाव ना, इथे दोन तीन.
तू कोणता पिक्चर तो हॅपी न्यू.
तू गाणं बोलतो माझ्या पप्पांनी काय ये स्वाती पटकन.
पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती.
झाली?
ऑडियन्स.
पाणी से खतरा है.
पाणी से खतरा है.
पेपर पण दाखव ना अशी पिऊन.
अरडे अरडे.
थांब थांब.
माझ्या टकलो.
Welcome.
मम्माला नाही, फक्त इदूला सध्या फोकस करते ना इदू. एवढी मोठी बॅग.
अरे मग काय, तिची बॅग आहे. आता आम्ही पर्सनल बॅग वापर.
काय बॅग?
हो, लागला ना खूप पाऊस ना.
स्पिनर.
म्हणजे थोडं एवढा नाही पण लागला.
स्पिन करतोय.
खूप पाऊस आहे इकडे. येतो.
डायमंड पण आहे तुझ्याकडे. मला आणलं तू?
संजय भाऊ व्हिडिओ कॉलिंग करतो.
5 वाजले असेल.
आत्याचे नाही बोलले हं.
काय ठेवलंस तू?
तुझे कुठे बोलला ई?
पण मी स्वाईप.
बोल गाईस, माझा दात पडणार. हा बोला.
तू हलेच आहे नाही हलाव तू. ए?